हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? आजचा आपला व्हिडिओ होणार आहे N M M S परीक्षा इयत्ता आठवी करिता तुम्हाला जे विषय आहेत त्यांचे ट्रिक्सने अभ्यास कसा करायचा आहे, ज्याने तुम्हाला अभ्यास जास्त लक्षात राहील, लवकरात लवकर लक्षात राहील, तर त्याचा आपण व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला ट्रिक्स कशा लक्षात ठेवायच्या आहेत त्याच्यावरती आपला हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण नक्की बघा. आणि त्याआधी आपण बघणार आहे अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेल्या आहेत N M M S इयत्ता आठवी करिता. बॅच ही ऑनलाईन असणार आहे इयत्ता आठवी करिता, ठीक आहे. ग्रामीण व शहरी दोघा विद्यार्थ्यांसाठी आहे. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो की तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर्स होणार आहे, व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, तसेच टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत मिळणार आहे आणि लेक्चर्स जे आहे ते तुमच्या अशा प्रकारच्या डिजिटल बोर्डवरती होणार आहे, ज्याच्याने काय होणार आहे, जे असे एक्झाम्पल्स वगैरे तुम्हाला जास्त चांगल्याने तुम्हाला समजवल्या जातील, असे डायग्राम्स किंवा चित्र असलेले लवकरात लवकर अभ्यास लक्षात राहायचा चान्सेस असतात. मग आपण डिजिटल बोर्डवरती लेक्चर्स घेणार आहेत आणि लेक्चर्स हे तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकता, ज्याने काय होणार आहे की तुमचे कधी कुठलं लेक्चर्स राहिलं तुम्ही अटेंड नाही करू शकले किंवा तुम्हाला कुठलं टॉपिक्स नाही समजले तर ते तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकतात. यासाठी आपण एवढ्या सर्व फॅसिलिटीज दिली आहे. विद्यार्थ्यांना जसं सोयीस्कर असेल त्यानुसार आपण ह्या सर्व फॅसिलिटीज दिलेल्या आहे बॅचमध्ये. आणि तुम्हाला लवकरात लवकर ऍडमिशन घ्यायचं आहे. जरी तुम्ही अभ्यास पुढच्या वर्षी जरी स्टार्ट करणार असले तरी तुम्ही जेवढा लवकर बॅच घेणार तुमची चान्सेस खूप जास्त वाढतात, मार्क्स येण्याचे पण चान्सेस खूप जास्त वाढतात, तुमचं रिव्हिजन सुद्धा तेवढं होऊन जातं. तर तुम्हाला लवकरात लवकर बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि बॅच जॉईन करू शकता. तसेच अधिक माहितीसाठी सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सअप करू शकता ह्या नंबरवरती, ठीक आहे. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया, वळूया आपल्या व्हिडिओकडे की ट्रिक्सने अभ्यास तुम्हाला कसा करायचा आहे. तर सर्वात आधी N M M S परीक्षेचं स्वरूप काय आहे, पॅटर्न काय आहे, तुम्हाला पण नक्की माहित असणार. तुम्ही जर N M M S ची एक्झाम साठी प्रिपरेशन करताय तर तुम्हाला सुद्धा माहित असणार N M M S exam काय असतं, National Means cum Merit Scholarship exam, ठीक आहे. याचे दोन भाग असतात, मॅट आणि सेट. मॅट म्हणजे मेंटल एबिलिटी टेस्ट आणि सेट म्हणजे स्कॉलस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट. मॅट मध्ये तुम्हाला बुद्धिमत्ता, तर्कशक्ती रिलेटेडचे प्रश्न विचारले जातात. तसंच सेट मध्ये तुम्हाला शालेय विषयांवरती आधारित प्रश्न विचारले जातात, ज्याच्यामध्ये गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र, हे सामाजिक शास्त्र म्हणजेच की इतिहास आणि भूगोल ह्या विषयांचा समावेश असतो.
तुम्ही बघू शकता विद्या बुद्धिमत्ता चाचणी, आकृती ओळख, कोडिंग डिकोडिंग, सिरीज, गणिती तर्क, पॅटर्न ओळखा, हे टॉपिक्स तुम्हाला मॅटच्या एक्झाम मध्ये आणि हे तुम्हाला नाईन्टी गुण असतात मित्रांनो, एक पेपरचे नाईन्टी गुण, असे दोन पेपर म्हणजेच की पूर्ण किती one eighty marks, one eighty मार्क्सचा paper असणार आहे आणि तीन तासाचा वेळ तुमच्याकडे असणार आहे. तसंच सेटमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं तुमच्या शालेय विषया विषयावरती हा पेपर आधारित असतो. त्याच्यामध्ये विषय असणार आहे गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र म्हणजेच की इतिहास आणि भूगोल आणि नागरिक शास्त्र. तसंच अभ्यास ट्रिक, अभ्यासाचे ट्रिक्स आणि मार्गदर्शन. तर पहिला आहे मॅट. मॅट साठी ट्रिक्स काय आहेत तर series and patterns, rules find, सवय लावा. तुम्हाला सवय लावायची आहे, रूल्स फाइंड करायचं. जसं आता तुमच्याकडे असं एक्झाम्पल दिलेलं असणार तर टू फोर एट सिक्स तुम्हाला रूल्स फाइंड करायची आहे. सबट्रॅक्शन आहे, प्लस आहे का मल्टिप्लिकेशन आहे, कुठला डिफरन्स आहे ते तुम्हाला इथं रूल्स फाइंड करायचे आहे. आता इथं आहे टू फोर एट सिक्स म्हणजे टू टू चा डिफरन्स टू ने मल्टिप्लाय केलेले आहे तिथं सर्व तुम्ही बघू शकतात. Two four eight sixteen, sixteen मग पुढचं काय असणार थर्टी टू. ओके, अशा टाईपचं म्हणजे तुम्हाला पद्धती शोधायचं आहे, रूल्स फाइंड करायची आहे. कोडिंग डिकोडिंग, इंग्रजी अक्षरांची जागा म्हणजे A is equal to one तर B is equal to two, तर सी is equal to काय होणार three, D is equal to four. असं तुम्हाला सर्व लक्षात ठेवायचं आहे झेड पर्यंत, तर Z is equal to twenty six. ठीक आहे, हे सर्व तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, याचे तुम्हाला नोट्स स्वतः बनवून घ्यायचे आहे. आणि तुम्ही जर लेक्चर अटेंड करत असाल, आपल्याकडे खूप छान टीचर आहेत, ते तुम्हाला हे सर्व खूप छान प्रकारे शिकवणार आहेत बुद्धिमत्ताचं टॉपिक्स, तर ते तुम्हाला त्यांच्यामध्ये हे सर्वांचे ट्रिक्स ते तुम्हाला देणार. म्हणून तुम्ही बॅच सुद्धा जॉईन करू शकता, ते टीचर्स तुमच्याकडून हे सर्व बरोबर अभ्यास करवून घेणार. तसंच एनालॉजी, साम्य, उदाहरणार्थ बर्ड, बर्ड, बर्डच्या साम्य आपल्याला काय असतं, नेस्ट, नेस्टला बी आणि हाईव, म्हणजे साम्य तुम्हाला शोधायचं आहे. ते आता एनालॉजी मध्ये दररोज पंधरा ते वीस मिनिटं रिझनिंग पझल सोडवा ऍप ऍप किंवा पुस्तकांवर. तुम्हाला पझल सोडवायचे आहे ऍप किंवा पुस्तकांवर, ठीक आहे. दररोज पंधरा ते वीस मिनिटं खूप गरजेचं आहे मित्रांनो रिझनिंग तुमच्या माइंडला तल्लख करण्यासाठी.
आणि पुस्तके तुम्ही कुठले यूज करू शकतात मॅटच्या एक्झामसाठी तुम्हाला पुस्तके यूज करायची आहे Arihant N M M S mental ability. Okay, Arihant पब्लिकेशनचं N M M S mental एबिलिटीचं पुस्तक आणि दुसरं आहे Navneet N M M S guide Marathi माध्यमासाठी. ठीक आहे. आता स्टुडंट्स असे कमेंट्स करतात की मॅम हे बुक्स आम्हाला कुठं मिळतील, तर हे बुक्स तुम्हाला कुठेही बुक स्टोअर वरती मिळून जातील आणि काही तर खूप आपल्या गुगल वरती पण खूप अवेलेबल असतं. तर हे बुक्स तुम्ही कुठल्याही बुक स्टोअरवर जाऊन, कुठल्याही मोठ्या बुक स्टोअरला जाऊन सुद्धा तुम्ही हे परचेस करून घेऊ शकता. ठीक आहे. आणि सेटसाठी ट्रिक्स आहे. आता जी सेटची एक्झाम आहे, सेट तुमच्या शालेय विषयावरती आधारित असणार आहे, तर सेटसाठी आहे गणितमध्ये तुम्हाला काय करायचं, सूत्रांची एक लहान वही बनवायची आहे. जसं मी तुम्हाला सांगत असते, तुम्हाला एक नोटबुक बनवायची आहे. जे विष जे तुम्हाला हार्ड वाटतं ते नोट डाऊन करायचं आहे किंवा मग कुठला तरी टॉपिक असेल त्याला तुम्ही शॉर्टमध्ये तिथं लिहून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा तुम्हाला रिव्हिजन करायचं असेल तर तुम्ही फक्त ते शॉर्ट पॉइंट वाचायचे आणि शॉर्ट पॉइंट असे बनवायचे आहे की ते बघताच तुम्हाला ते पूर्ण टॉपिक लक्षात यायला हवं. ठीक आहे. तर तसंच गणिताचं सूत्रांची एक वही बनवायची आहे. सर्व सूत्र तिथं तुम्ही नंबर वाईज लिहायचे आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही ते पाठ करायला घेणार ते तुम्हाला लगेच सर्व सूत्र तिथं मिळून जातील, वेळेवरती ते शोधावं लागणार नाही. तसंच दररोज पाच सम्स विविध विषयातून सोडवा, म्हणजेच की विविध टॉपिकचे म्हणजे वेगवेगळ्या टॉपिकचे तुम्ही रोजचे पाच उदाहरण तरी सोडवायचे आहे, पाच सम्स सोडवायचे आहे. जुन्या प्रश्नपत्रिका सोडवून स्पीड आणि ॲक्युरेसी वाढवा. जुन्या तीन ते चार वर्ष आणि मॅक्सिमम पाच वर्षाच्या तुम्ही प्रश्नपत्रिका ह्या सोडवायलाच हव्या मित्रांनो, ज्याच्याने तुमची स्पीड वाढेल, ॲक्युरसी वाढेल, जे तुमचं उत्तर आहे ते जेवढं करेक्ट आणता येईल तेवढा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. तसंच विज्ञानमध्ये आकृत्या आणि डेफिनेशन्स वाचा, एकाच वाक्यात सारांश काढा. तुम्हाला आकृत्या बघायच्या आहे, डेफिनेशन्स वाचायचे आहे आणि एका एका लाईन मध्ये तुम्ही पूर्ण टॉपिकचा सारांश कसं लिहू शकतात किंवा डेफिनेशन कसं म्हणजे बनवू शकतात याचे शॉर्ट तुम्हाला स्वतः बनवावं लागेल की तेवढं वाचून तुम्हाला पूर्ण तो टॉपिकचा अर्थ कळला पाहिजे. तर दुसरं, प्रयोग व नियम समजून घ्या, फक्त पाठ नको. प्रयोग आणि नियम तुम्हाला समजून घ्यायचे आहे, फक्त पाठ करायचे नाहीये.
तसंच सामाजिक शास्त्रामध्ये टाइमलाईन चार्ट वापरा इतिहासमध्ये. आता इतिहासमध्ये मित्रांनो कसं असतं, डेट्स असतात, टाइम असतात आणि त्यांचे नाव असतात, ते सर्व आपल्याला लक्षात राहत नाही, म्हणून त्याचं तुम्हाला एक टेबल बनवायचं आहे. इयर टाका, कार्य टाका, असं सर्व नाही का तुम्हाला जसं वाटेल ते तसं बनवून घ्यायचं आहे टेबल आणि टाइमलाईन चार्ट तुम्हाला रेडी करायचा आहे. ज्याने काय होईल, जेव्हा तुम्ही रिव्हिजन करणार तो चार्ट बघितल्यानंतर तुम्हाला ते सर्व इयर सहित त्यांचे कार्य ते सर्व तिथं येऊन जाणार. आणि नंतर मॅप प्रॅक्टिस करा. भूगोलमध्ये तुम्हाला मॅपची प्रॅक्टिस करायची आहे. मॅपमध्ये तुम्ही ते खेळ सुद्धा तुम्ही खेळू शकतात, गेम्स काय कुठे आहे, आपण नॉर्मली जसं फ्री लेक्चर्स मध्ये खेळत असतो ना तसं सुद्धा तुम्ही ते करू शकतात. त्याच्याने आपल्याला लक्षात राहण्यामध्ये खूप मदत मिळते. कुठल्या जागेला काय नाव आहे, ते कुठं आलेलं आहे, ते सर्व आपल्याला एक खेळा दरम्यान सुद्धा आपल्याला ते कळू शकतं. ते तुम्ही बघायचं आहे, तुम्हाला कशा थ्रू ते लक्षात ठेवायचं आहे, म्हणून तुम्हाला मॅप वरती सुद्धा प्रॅक्टिस करायची आहे. हे झालं भूगोल सब्जेक्टसाठी. आणि पॉइंट वाईज नोट्स बनवा नागरिक शास्त्रासाठी. पॉइंट वाईज तुम्ही नोट्स बनवायची आहे, कशासाठी, नागरिक शास्त्रासाठी. तसंच अभ्यासाचं नियोजन म्हणजे तुम्ही स्टडी प्लॅन कसं करायचंय मित्रांनो, खूप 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 गरजेचं आहे हे. तुम्हाला वेळेचं नियोजन करायचं आहे, स्टडी प्लॅन कसं करायचं आहे हे सर्व खूप गरजेचं आहे. तर हे मी एक एक्झाम्पल दिलाय, हे एक एक्झाम्पल आहे. तुम्ही तुमच्या अनुसार सुद्धा याच्यामध्ये थोडे चेंजेस करून तुम्ही सुद्धा तुमचं स्टडी प्लॅन बनवू शकतात. जसं की पहिले दिवस आहे, विषय आहे आणि वेळ आहे. तर सोमवारी आपण गणित प्लस मॅथ असे दोन सब्जेक्ट घेतले तर एक तास प्लस तीस मिनिटं म्हणजेच की दीड तास आपल्याला सोमवारी ह्याचा अभ्यास करायचा आहे. दीड तास, दीड ते दोन तास खूप जास्त नसतात मित्रांनो, एवढा वेळ तुम्हाला काढायलाच हवा दिवसाचा, एवढा वेळ खूप झाला. तसंच मंगळवारी विज्ञान प्लस मॅथ म्हणजे सायन्स आणि मॅथ याच्यामध्ये पण दीड तास तुम्हाला वेळ द्यायचा आहे. बुधवारी समाजशास्त्र आणि मेट. मेट का मित्रांनो, मेट खूप जास्त गरजेचं आहे, याला तुम्हाला सराव खूप जास्त जरुरी आहे, म्हणून रोज तुम्हाला मॅथची प्रॅक्टिस तर करायचीच आहे, कारण त्याच्यामध्ये बुद्धिमत्ता रिलेटेड रिलेटेडचे प्रश्न आहे, ते तुम्हाला वेगवेगळे प्रश्न रोज सोडवत राहायचे आहेत, त्याला सुद्धा दीड तास.
तसंच गुरुवारी रिव्हिजन आणि टेस्ट, जे तुम्ही हे तीन दिवस शिकले त्याचं रिव्हिजन करायचं आहे आणि टेस्ट देऊन बघायची आहे मित्रांनो दीड तास, त्याचा पण टाइम राहणार आहे दीड तास. ठीक आहे. आणि शनिवार रविवार पूर्ण प्रश्नपत्रिकेचा सराव, याचा वेळ असणार आहे दोन तास. तर पूर्ण प्रश्नपत्रिकेचा सराव म्हणजे मॅट आणि सेट दोघी पण, मॅट आणि सेट, ठीक आहे, दोघांचा टू आवर्स, दोन तासात तुमचा हा पूर्ण पेपर झाला पाहिजे. दोन ते अडीच तासात तुमच्याकडे तीन तासाचा वेळ असणार आहे, तर तुम्हाला अडीच तासामध्ये तरी हा पेपर कंप्लीट करायचा आहे, एवढं तुम्हाला टार्गेट ठेवायचं आहे. कारण की नंतरचा जो टाइम असतो तुमच्याकडे शिल्लक त्याच्यामध्ये तुम्हाला एक चेक करायला लागेल पेपर, तुमचा कुठला प्रश्न सुटलाय का, किंवा मग जो तुम्हाला हार्ड वाटला असेल त्या प्रश्नावरती सुद्धा तुम्हाला वेळ द्यावा लागेल नंतरने लास्टला, तर त्याच्यासाठी अर्धा तास तरी हवा मित्रांनो. तसंच अजून अतिरिक्त टिप्स काय आहेत, मागील तीन वर्षाच्या प्रश्नपत्रिका जरूर सोडवा. प्रश्नपत्रिका ह्या नेहमी मी तुम्हाला सांगत असते आपल्याला सोडवायच्याच आहे. पाच वर्षापर्यंतच्या प्रश्नपत्रिका मागील जुन्या पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपण सोडवायच्या आहे, ज्याने तुम्हाला प्रश्नांचा पॅटर्न कळणार आहे, स्पीड वाढणार आहे तुमची प्रश्न सॉल्व्ह करायसाठी. आणि तुम्ही जर बॅच जॉईन केलेली असेल तर तुमच्याकडून हे सर्व ऑलरेडी करून घेतलं जाणार आहे. ठीक आहे. तर दुसरं आहे प्रत्येक सरावानंतर चूक का झाली हे समजून घ्या. तुम्ही प्रश्नपत्रिका सॉल्व्ह केल्यानंतर जे चुका झालेल्या आहेत त्या तुम्हाला सुधारायच्या आहे, त्याचं खरं उत्तर काय आहे ते बघायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला ते उत्तर लक्षात ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. तसंच वेळेचं व्यवस्थापन शिका. प्रश्न प्रत्येक प्रश्नाला सरासरी एक मिनिट, प्रत्येक प्रश्नाला तुम्ही एकच मिनिट द्यायचं आहे, सरासरी एक मिनिट तुम्ही द्यायचा आहे. एवढा वेळच तुम्ही नियोजन करून घ्यायचं आहे वेळेचं, त्याच्या जास्त वेळ देऊ नका मित्रांनो. आणि जर तुम्हाला वाटतच असेल की खूप हार्ड आहे तर त्याला तुम्ही पेंडिंग ठेवू शकतात आणि नंतर जो टाइम असणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तो सॉल्व्ह करू शकतात. पण खूप जास्त वेळ त्या प्रश्नाच्या मागे घालवू नका. जो जो प्रश्न तुम्हाला हार्ड वाटतोय, जे इझी वाटतंय ते आधी तुम्हाला सोडवून घ्यायचे. तसंच परीक्षेच्या दिवशी शांत राहा. एन एम एम एस ची कट ऑफ जास्त नसते. ठीक आहे, ही खूप छान गोष्ट आहे. म्हणून तुम्हाला खूप जास्त असं टेन्शन ठेवायचं नाहीये, माइंड फ्रेश ठेवायचं आहे आणि परीक्षेच्या दिवशी तुम्हाला शांत राहायचं आहे.
तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि तुम्हाला खूप हेल्प सुद्धा मिळाली असेल. जर कुठलं तुम्हाला नियोजन तुमच्या प्रकारे करायचं असेल तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, व्हिडिओ पोस्ट करून स्क्रीनशॉट काढा आणि तुमच्यानुसार सुद्धा तुम्ही ते नियोजन करून घेऊ शकता. आता मी तुम्हाला एक्झाम्पल साठी जे दिलंय, पण तुम्ही सुद्धा तुमच्यानुसार ते थोडंफार चेंजेस करून घेऊ शकता. तुम्हाला जो सब्जेक्ट हार्ड वाटत असेल तर ते जास्त टाइम वाढवून घेऊ शकता तुम्ही. आणि बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ किंवा व्हॉट्सअप करा अधिक माहिती मिळवण्यासाठी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि डबल अकॅडमी स्कूल एक्झाम या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.